श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी कविता, Kavita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. चला तर मंडळी, आज बनवूया गव्हाचं सत्व. तर बघा, गव्हाचं सत्व हे फार पौष्टिक असतं आणि हेल्दी पण असतं. तर त्यासाठी बघा, इथे मी गहू घेतलेले आहेत, हे भिजत घातलेले, हे 3 दिवस मी भिजत घातलेले गहू, 3 दिवस भिजत घालून त्याचं पाणी बदलत गेली. तर बघा, असं मस्त तो भिजला आहे बघा, त्याचं दूध निघतं असं भिजलं आहे. तर त्यासाठी इथे मी गूळ घेतलेला आहे बारीक चिरून, काजू आणि बदामचे तुकडे घेतले आहेत, 1 टेबलस्पून साजूक तूप घेतले आणि वेलची जायफळची पूड घेतले अर्धा टेबलस्पून. चला तर आपण आता लगेच करायला घेऊ. तर मी हे भिजत घालून हे याचं पाणी काढून घेतलेलं आहे. आता आपण हे मिक्सरला वाटून घेऊया, त्याचं दूध काढू म्हणजे सत्व काढून घेऊ. चीक म्हणतात त्याला, गव्हाचा चीक काढून घ्यायचा. मिक्सरमध्ये आपल्याला हे वाटून घ्यायचे, तर हे मिक्सरमध्ये घालते आणि आता याचं दूध काढून घ्यायचे आपल्याला. गव्हाचं सत्व हे खूप पौष्टिक आणि हेल्दी असतं, लहान मुलांना, मोठ्या माणसांना, कोणाला पण, सगळ्या वयोगटासाठी हे चांगलं आहे. तर आपण हे वाटून घेऊ, मिक्सरला वाटून घेऊया. आधी चालू बंद चालू बंद करून करायचं. आता आपण याच्यात पाणी घालून घेऊया. आधी आधी नुसतं असं सुक्कं वाटलेलं, आता पाणी घालून करू. आता आपण पाणी घालून दूध काढायचे आपल्याला, म्हणून पाणी घालावं लागेल. आता आपण याचं दूध काढून घेऊ. तर हे बघा, आपण आता चालू करून घेऊ. तर झालेलं आपलं वाटून काढून घेऊ आता. हे बघा, अशा पद्धतीने वाटून झाले. आता आपण याचं दूध काढू आणि या चोथ्याचं पुन्हा पाणी घालून वाटून घेऊ आणि चांगलं दूध मी अशी ही चाळण ठेवलेली आहे आणि याच्यामध्ये आपण हे घालून घेऊया आणि याचं दूध काढून घेऊया. थोडंसं पाणी याच्यात घालूया, याच्यावरती असं पाणी घालून दूध काढून घेऊ. तर मी याचं सर्व असं दूध काढून घेते. हे बघा, दूध खाली पडलेलं आपलं बघा. बघा, अशा प्रकारे मी दूध असं काढून घेतले. अजून पुन्हा आपण हे मिक्सरला मी घालून घेते आणि थोडंसं फिरून घेते. आता बघा, आता मी सर्व दूध काढून घेतलेलं आहे. चोथा आता आपल्याला टाकून द्यायचं आहे. आता आपण सर्वप्रथम मी आता गॅस चालू करून घेतलेला आहे. गॅस कढई ठेवलेली आहे आणि आता आपण 1 टेबलस्पून साजूक तूप घालून घेऊया. हे बघा, अगदी 1 टेबलस्पून साजूक तूप घातलेलं आहे.
आता मी साजूक तूप घालून घेतलेलं आहे. आता आपण हा गूळ आहे ना, तो गूळ घालून घेऊया. म्हणजे जेवढं गहू असतील त्याच्या अर्धे गूळ घ्यायचं. आता आपापल्या आवडीप्रमाणे घ्या. आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यात पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी घालून घेऊ याच्यात थोडासा गूळ वितळण्यासाठी आपण पाणी घातलं आहे. तर हे बघा, आपलं गूळ पूर्णपणे वितळलेलं आहे. बघा, आता आपल्याला याच्यामध्ये हे जे आपण सत्व म्हणजे काढून घेतले, गव्हाचं दूध किंवा गव्हाचं चीक काय म्हणतात ते, तर आपण हे असं हलवून घ्यायचं, म्हणजे खाली सगळं बसतं ते हलवून घेऊन आपण याच्यामध्ये आता घालूया. बघा, आता हे घातल्यानंतर सतत आपल्याला हे हलवत राहायचे, सतत हलवत राहायचे, नाहीतर ते गुठळ्या वगैरे होतात, ते गुठळ्या होऊन नाही द्यायचे आपल्याला, हे आपल्याला सतत हलवत राहायचे. आता बघा, अशा प्रकारे आपण मीडियम टू लोवरती हे फिरवत राहायचे. आता हळूहळू ते असं घट्ट घट्ट होत राहील. बघा, आता आपण याच्यामध्ये जे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत म्हणजे काजू आणि बदाम, ते घालून घेऊया. आवडीनुसार आपण घालायचे. जर तुम्ही लहान मुलांना देणार असतील तर त्याची पावडर करा काजू बदामची आणि ती पावडर घाला, म्हणजे त्यांना व्यवस्थित खाता येईल, म्हणजे ते देता येईल त्यांना. हे बघा, असं ढवळतच राहायचं एकसारखं. आता आपण याच्यात वेलची जायफळची पूड घालूया. हे बघा, आता हळूहळू ते असं घट्ट होत चाललेलं आहे. बघा, आमच्या लहानपणी माझे वडील म्हणजे आम्ही नाना बोलायचो त्यांना, हे खूप सत्व करून द्यायचे आम्हाला, सारखे सत्व द्यायचे, खूप छान आम्हाला आवडायचं पण ते. तर ते साखरेचे द्यायचे, मी याच्यामध्ये गूळ घेतला आहे, कारण का हल्ली साखर सगळेजण हे करतात, म्हणजे सध्या सगळे हेल्दी खायचं बघतात. साखरेपेक्षा गूळ घेतला हिवाळ्यामध्ये थंडीमध्ये मस्त, तर म्हणजे खायला पण छान आणि पौष्टिक आणि हेल्दी होते गुळामुळे. तो नैसर्गिक गूळ घेतला आहे मी तो, त्याच्यामुळे एकदम मस्त हे म्हणजे सगळ्या वयस्कर लोकांना, कुठच्या पण लहान मुलांना, मग म्हणजे सगळ्या प्रकारच्या वयोगटांना खाण्यासाठी खूप छान आहे. पोटभरीचं पण काम आहे आणि परत अशक्तपणा असेल, कोणाचे हातपाय गळले असतील तर त्यांना हे असं करून दिलं ना, लगेच त्यांना तरतरीत आणि असं म्हणजे खूप हे ताकद आल्यासारखं वाटेल. तर हे खूप चांगलं आहे हे सत्व, तर तुम्ही नक्की हे ट्राय करा. आता आपलं झालेलं आहे हे सत्व. बघा, हे बघा, असं ते पारदर्शक असं होतं. बघा, आता तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही असंच खाऊ शकता, असं गरम थोडंसं थंड करून असं. तर आणि जर आता म्हणजे नुसतं याचं आणि कोणाला दूध टाकायचं असेल तर दूध पण टाकून घेऊ शकता, दूध टाकून पण छान लागतं. आता मी हे दूध टाकते बघा, अर्धा कप असं दूध टाकले, दुधाने पण छान टेस्ट लागते. हे बघा, दूध टाकल्यानंतर अजून त्याला म्हणजे टेस्ट लागणार छान दुधामुळे.
मिक्स करून घ्यायचं. आपलं झालेलंच आहे ते सत्व. बघा झाले आपलं. आता आपण काढून घेऊया. मस्तपैकी सत्व खाण्यासाठी तयार आहे. जर लहान मुलांना द्यायचं असेल तर ड्रायफ्रूट्स काढून म्हणजे बारीक त्याची पूड करून टाका. आपल्या मोठ्यांना खायचं असेल तर असं ड्रायफ्रूट्स तोंडात आले तर छान वाटतं. मस्त खिरीसारखं होतं ते सत्व. हे बघा.
तर हे बघा असं खाण्यासाठी आता एक थोडं थंड झालं ना का ते असं घट्ट होतं बघा. हे बघा, म्हणजे एकदम पण घट्ट करू नका करताना, ते आपोआप घट्ट होतं. मग थोडं मस्त लागतं हे खायला. तर तुम्ही नक्की ट्राय करा, खूप छान लागतं.
तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर अशाच गोड तिखट नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. याने मी अपलोड केलेल्या रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आज इथेच थांबू आणि नवीन रेसिपीज घेऊन पुन्हा भेटू. धन्यवाद.